नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की घरी आल्यानंतर आता प्रतिमा रविराजला विचारत असते, काय झालं, तुम्ही गाडीत सुद्धा एक शब्दही बोलला नाही. तर तेव्हा मात्र आता कसला विचार करता आहे असं विचारल्यावर लगेचच रविराज म्हणतो, ज्या गोष्टीचा तू विचार करते आहे ना तोच विचार मी सुद्धा करतो आहे. तर पुढे मात्र आता प्रतिभा म्हणते, मला माहिती आहे तन्वी पहिल्यापासून खोटं बोलत होती, ते आपल्याला दिसत होतं, पण आता पूर्णाई पण म्हणता आहे म्हणजे काय त्या खोटं बोलत नसणार, नक्कीच हिचं खोटं वा- बोलणं वाढलं असणार, तुम्ही जरा तिला समजावता का? तर तेव्हा मात्र आता रविराज म्हणतो, तिला खरं तर समजावून काही फायदा नाहीये, पण तरीही आपल्याला प्रयत्न सोडायला नको. आणि असं म्हणताच रविराज लगेचच प्रियाला फोन लावतो. तर प्रिया आता घाबरते, नक्कीच ती गोष्ट म्हातारीची ह्याने सिरियसली घेतली असणार आणि आता ह्याने फोन केला असणार. दुसरीकडे फोनवर ती बोलू लागते की काय झालं बाबा? तर रविराज ओरडून म्हणतो की तू उद्याच्या उद्या घरी ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा मात्र आता तेवढाच शब्द बोलून तो लगेचच फोन कट करतो आणि तिथून निघून जातो. आता इकडे मात्र प्रिया टेन्शनमध्ये येते, परंतु बोलवलं आहे म्हणून ती घरी जाते. त्यानंतर मात्र आता रविराज बरोबर पुन्हा तिचे अश्रू गाळू लागते. त्यानंतर आता प्रतिमा म्हणते, हे बघ त्यांनी सांगितलं आहे म्हणजे ते काही खोटं नाही हे मात्र कळत आहे. पुढे रविराज म्हणतो, मी सायलीची बाजू कधीच घेत नाही, पण मलाही दिसलेलं आहे की काल तिने कसं तुला सांभाळून घेतलं. तेव्हा प्रतिमाही तिचंच कौतुक करू लागते आणि म्हणू लागते की तूच बघ ना तिचं वागणं आणि तुझं वागणं, तू सुभेदारांच्या घराला जोडून ठेवायला हवं परंतु तू तोडत आहे. तर सायलीचं कौतुक झाल्यावर आता सुभेदारांबद्दल बोलताना रविराज म्हणतो, तुला माहिती आहे मी सायलीची बाजू घेऊन कधीच तुला बोलत नाही. हे ऐकून आता पुन्हा एकदा प्रियाला आनंद होतो, परंतु रविराज मात्र पुन्हा एकदा सायलीला चांगलं बोलतो आणि प्रियाला मात्र चांगलंच खडसावतो. दुसरीकडे आता अर्जुन आणि सायली अद्वैत आणि कलाच्या ऑफिसमध्ये आलेले असतात आणि त्या तुकड्याबद्दल माहिती विचारत असतात. तेव्हा मात्र अद्वैत सगळं बघून आता अर्जुन आणि सायलीला मदत करायचं ठरवतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की हा तुकडा कोणाच्या नावाने आहे हे मात्र अद्वैत सांगतो आणि त्यानंतर तो तुकडा घरी आल्यावर जेव्हा चैतन्य बघतो ते हे मात्र साक्षीचंच बर्थडेट आहे असं म्हणून आता त्यांना मोठा पुरावा मिळतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.